आमदार मंजुळाताई सह अधिकाऱ्यांची थेट शेतात उतरून भात लावणी. आपल्या कल्पक अदाने राजकारण, समाजकारण असो की कुटुंब वत्सलता, साक्रीच्या आमदार मंजुळा गावित नेहमीच चर्चेत राहून कर्तबगारी सिद्ध करतात. आज जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे यांच्यासमवेत शेतपिकांची पाहणी करत असताना मळगाव शिवारात राजाराम चौरे यांच्या शेतात भात लावणी केली. यावेळी गवी अधिकारी सोनवणे, कृषी सहाय्यक शशिकांत ठाकरे उपस्थित होते. शेतकऱ्यांसोबत सहभागी होत अनोख्या योगदानाच्या या भूमिकेमुळे उत्साह दिसून आला. यावेळी पिकांची स्थिती, पावसाचे प्रमाण, खतांचा तुटवडा यावर चर्चा करण्यात आली. Bureau report, Navapur today news.